गौरांशला आवडते म्हणून मी मस्त खीर बनवले. कशी आहे शनो? तिकडं तर बघ.
लय घाण गरम आहे.
काय बोलला? हा, कशी आहे?
लय घाण गरम आहे.
घाण आहे.
अरे लय घाण गरम आहे.
लय. तर माझ्यासाठी आईस्क्रीम घेऊन आलेत हे. मला हे आवडते म्हणून तर माझे लाड पुरवणारे हेच आहे. माऱ्या बघा आमचा मच्छी माऱ्या बघा. कपडे सगळे घाण. मच्छी माऱ्या, मच्छी भेटले त्याला. पप्पा कसे जातात असे चिखलामध्ये असं असं करायला. हे मच्छी मारिया. हो, आता वाजले साडे अकरा आणि आईने मस्त उपमा बनवला नाश्त्याला. तर आता मी नाश्ता करून घेते. बघू शकता, महाशिवरात्रीच्या वेळेला ना यांनी सुद्धा आणलेलं, यांनी तर अबोलीचा आणलेला आणि आईने असा मोगऱ्याचा, त्यांना माहिती होतं मला आवडतं. आज अभिषेक केलेला आहे तीन दिवसानंतर. एवढं छान वाटते ना, मस्त देव वगैरे घासलेत आणि गजरा होता तर गजरा घातलाय. एवढं मस्त वाटतं, एकदम मन प्रसन्न झालं आहे माझं. पूजा केले तर खूपच मस्त देवा वगैरे घासला, मग पूजा केले. हो, आता वाजले साडे अकरा आणि आईने मस्त उपमा बनवला नाश्त्याला. तर आता मी नाश्ता करून घेते. हॅलो, गुड मॉर्निंग. कशा सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आता वाजले पावणे बारा आणि बारा वाजता गौरांची तयारी करायला घेणार आहे. माझी झालेली आहे आणि ही साडी वापरायला लावलेली आहे, मी रोज घालते बोललो. आणि हा गजरा बघू शकता, महाशिवरात्रीच्या वेळेला ना यांनी सुद्धा आणलेला, यांनी तर अबोलीचा आणलेला आणि आईने असा मोगऱ्याचा, त्यांना माहिती होतं मला आवडतं. आणि एवढा छान सुगंध येतो ना गजऱ्याचा. सासूबाईंनी आणलेला गजरा, मस्त सुगंध येतो. तर मी आज घातला आहे आणि लक्ष्मीला घातला आहे, भवानी देवीला घातलेला आहे. जरा जास्तच होता असा, काय बोलतात त्याला, फुटवरचा असतोय ना तसावाला घेतलेला. तर छान वाटतं म्हणून घातलं आहे. आता गौरांश नाश्ता करतो, उपमा त्याला आवडलेला आहे. मग तो दोन तीन वेळा घेतला. तर नाश्ता चालू आहे त्याचा. नाश्ता झाला की मग तयारी करते त्याची. चलो, आज पाककला स्पर्धा आहे आमच्या गौरांच्या शाळेत. तर मी काय घेतलेलं नाही. बघ, हे मला बोलत होते सारखे, घे मी तुला बनवून देतो, घे मी तुला बनवून देतो. मूग मूग मटकी, हरभरा, वाटाणा असा.
त्यापासून काय पण बनवू शकता असं. बोल मरू दे, मी भागच नाही घेत. काय करायचं आहे, नुसती धावपळ धावपळ. काल तर डेंजर हालत झाली माझी, तिथं बसूनच जेवलो नाही म्हणून दुपारी. आता ही चावी निघाली, लावते पहिला.
हा, हा?
हा
आज नाही, आज आज
मला बोला अभ्यासाचा फोटो काढा आणि गार्डनचा कॅमेरा घेऊन गेला, गार्डनचे फोटो काढतोय, पायाचा फोटो काढतोय.
<laughs>
आणि आपण पण फोटो.
अभ्यासाच्या पण तुला गार्डनचा फोटो कधी काढायला सांगितलं?
हे लागेल, मारेल तो, नको रडेल. मला बोलते तू काहीतरी बनवून आणायचं ना. नको.
ए पनीर मध्ये
स्पीड ब्रेकरवाली हसी कुठून आणली?
काय करत होता तुम्ही गेला तो अभ्यास?
नाही, बाहेर उभा होता.
आणि मला बोलते अभ्यास करत होतो. नको ना,
सोनं आहे मग.
दाखव मला काय अभ्यास केला.
उल्लू बनाया बड़ा मजा आया.
<laughs>
हे काय नाही आम्ही दिला, काय नाही, काय नाही दिले.
मी संध्याकाळी समोसा खाणार आहे.
संतोकाने मम्मी मला
काय काय खाणार आहे?
मला मग
कोण देणार आहे? आ
मिरची वाला, ते मिरची वाला देणार नाही.
<laughs> तुम्हाला काय बोलते मिरची बॅगांचा शोनू बॅगा इकडं.
नाही.
तर इथं माझ्या भाकरी चालू होत्या. मी पाच वाजताच घेते भाकरी करायला. पाच वाजता घेतला म्हणजे होता होता सगळं टाईम होतं. तर आता भाकरी ही लास्टची राहिलेली आहे, तर ती एक भाजून घेते आणि एका साईडला माझं काम चालू आहे पालकची भाजी साफ करायचं. पालक पनीर ही रेसिपी बनवायची होती. तर पालक पनीर सहसा मीच बनवते हल्ली, तर मीच साफ करायला घेतलं. आणि मग आईंनी एक भाजी बनवली, वाटाणे यांनी आणलेले मटरचे. तर मग मटर हे बोलले की मला भाजी पाहिजे, मग आईंनी पण एक भाजी बनवली. जसं तुम्ही बघितलं असेल की मी भाकरी भाजी असं बनवते, तर आईसुद्धा एक एक काहीतरी करतात. म्हणजे आम्ही दोघी पण हे दोघी पण म्हणजे काय बोलतात एकीवर काम ठेवत नाही, आम्ही दोघी पण मिळून मिसळून कामं करत असतो आणि अशीच केली पाहिजे, तरच आपलं घरात वातावरणसुद्धा छान राहतं. तर असंच ठेवलं पाहिजे आपण पण, एकावरच काम नाही टाकलं पाहिजे. आमचं असं असतं सासू सुनेचं. तर आता पटापट भाजी साफ करून घेते, मग मला कांदा वगैरे चॉप करायचा आहे. गौरांशला आवडते म्हणून मी मस्त खीर बनवले. कशी आहे शोनू?
तिकडं बघ काय बोलला.
लय घाण गरम आहे.
हा कशी आहे?
लय घाण गरम आहे.
घाण आहे.
अरे लय घाण गरम आहे.
लय मग तशी नसतं बोलायचं, गरम आहे बोलायचं असतं.
लय घाण आहे गरम.
गौरांशला हीच आवडते आहे ना खीर,
नाही इच्छा साबुदाणा.
ही शेवयाची खीर. साबुदाणा पण आवडते. हा साबुदाणा पण आवडतं त्याला. आणि ही खा खीर आवडते, खास गौरांसाठी बनवली मी, माहितीये तुला आवडतं ना आता भूक लागले म्हणून. मग कसं खाते, लय आवडतं त्याला. थोडीशीच बनवली, थोडीशी दाखवली देवाजवळ नैवेद्य. आज मंगळवार पण आहे म्हणून आणि मी खातो, आई खातात तिकडं. नीट खा हा, देवाजवळची पण घे थोडीशी.
नाही
नको
मी हात दिली नाही. हे बघ, गोल असणार ना, एका गोलाला तोडून टाकणार,
पटापट संपवते, थंड आहे. हम्म खा
एका गोळ्या तोडायचं आणखीच घेणार.
हम्म खा, चल चल पटापट खा. शुभंकर होती
शुभं करोति कल्याणम आरोग्यम न संपदा सर्वबुद्धी विनाशाय विवर्धते नमस्ते. जय दिवाळी दीपक कानी कुंडल मोती हार दिवा लावला देवापाशी कुशल पडला तुलसी मासी दादा.
माझा नमस्कार.
माझा नमस्कार देव बापापाशी नमस्कार.
आणि तो बोलायचं ओम भू भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. असं दोन तीन आता श्लोक ऍड करायचे त्याच्यामध्ये.
कसं
हा
तेवढे श्लोक मी पाठ करणार.
ओके. आता मी नंतर ख जरा खेळून झालं, तयारी बिलकुल खराब करायची नाही हा गौरांश.
मला
आणि नंतर मी बघणार आहे तुझं ते काय कुठले श्लोक घेते मी, गणाधीश मनाचे श्लोक.
गणाधीश मनाचे श्लोक, मनामधले श्लोक
हम्म मी आज कोणाचा तरी फेवरेट बनवला आहे.
काय
काय आवडतं तुला?
मला आवडतं.
आता खीर फेवरेट खाल्ली आणि ग्रीन ग्रीन असते ती भाजी,
हा पण
त्याच्यात व्हाईट कलरचा टाकतो आम्ही.
भेंडी
हा
भेंडी
दुधाचं असतं ते व्हाईट कलरचं.
काय
काय आवडतं तुला? पालक पनीर.
अरे द्राक्षी पालक पनीर पालक
ये गवच ना आटके, बरोबर खातो बरोबर खातो, नखरे करते.
शुलक पनीर.
चला पालक पनीर रेडी झालेला आहे. वाजले तर पावणे सात. नाही तर यांनी वाटाणा आणून ठेवलं मटर, ते मी साफ करत बसते मस्तपैकी. फोडून ठेवलं मी त्या दिवशीच बोलले त्यांना होता म्हणून.
ही फोडले कोणी? तू फोडले?
हा मीच कापली कैची नाही,
तेच बाबा बोलतात अशी कोणी फोडली, अशी कशी फोडली?
मीच कापली ती ते एक टाकत नव्हते.
मी बोला मी नाही कापली.
इकडं पालक पनीर रेडी.
आपण दोन दिवस
त्यांना सांगत होते मी फोडा आणि टाका, तर मला बोलले ती जुनीवाली घे. तर जुनीवाली पण दोन दोन गोणीमध्ये गुंडाळले, मी नाही काढत बसत. तर मटरची भाजी टाकलेली आहे आईंनी आणि तो भात नैवेद्यासाठी. तर जेवण रेडी. डाळ बरी राहिली दुपारची, दुपारची डाळ बरी राहिली.
हं? बरे राहिले,
डाळ डाळ बोललो, वाटी भरून आहे तरी.
जराशीच राहिले ना. आणि बंद करते या भात जेवतो मी तेवढं. म्हणजे तू भाताचं बंद करशील ना, तू कसं भात वाटाण्याचा हे आणि टाकशील ना नैवेद्य टाकशील पनीरची भाजी.
हम्म यायच्या अगोदर मग तिन्ही पण होते ना, दोन भाजी आणि भात चाखवायला भेटेल.
हा भेटते ना, टाकायला पण भेटते.
आला आला आला.
ए एका मला माझ्या पिशवी आणि फेकून टाकली. आता आता मी मला एक पिशवी
एका मुलाने तुझी कळशी पिशवी पिशवी फोडायचा येड लागलाय आता.
ती अजून एक पिशवी आहे.
नाही,
ही वाली आहे का भेंडारीवाली?
थांब जरा, ड्रम भेंड्यांवाली भाजीच्या पिशव्या घेतोय आणि भरून नेतोय.
हा, टका टका टक.
भेंड्यांवाली
आणि सगळे बोलतात वा, वा!
येरा येरा रे येरा पोऱ्या
आणि म्हणतो कटा कटा गुट्टा कुत्ताची ना.
नीट बोल, नीट बोल, चल नाही तर टाकीन तुला आता.
फटके देईल आता. मग असे ना गौरांशला भजीपाव आणून दिला ना, मी बोललो मिरची पण खा त्याच्यातली, तर मला काय बोलतोय, मी काय पोपट आहे का मिरची खायला? बोलला तुझा पप्पा मोठा पोपट, तू छोटा पोपट. पाहिजे का मिरची? ठेवले दोन, दोनच आहेत ते. बघा ते कागद समजून टाकून द्या.
कांदे बटाट्याची डाळी घेतले, दुसरं काय घेतले? हे लांबडा तांदूळ आहे म्हणाले.
काय झालं मला काय माहिती ड्रम मध्ये.
ही पण कांदे बटाट्याची झाली आहे.
बंद कर आता, बंद
हा
ही पण कांदे बटाट्याची झाली आहे का?
कर सागर भाताचा.
राहू दे ना, मीच दिले ती झाली. आता लांब कांदल पाहिजे उद्याला.
हा आणून ठेव बोलतात नसतील तर.
काहीतरी काहीतरी अतरंगी चालू आहे, काय ना काय काय ना काय बनवत बसणार आहे. लसूण बघा.
सगळं काय व्हिडिओ काढून ठेव.
तर हे म्यूट केलं आहे मी, कारण हे असे काहीतरी बोलले ना मला खूप राग आला. तेव्हा मी हसलं हसत होते हसत, पण मला खूप राग येतो असं काही बोलले की, म्हणजे मी टाकलं असतं तो क्लिप, पण आता नाही टाकले, जाऊ दे. नाही तर शहाणपणा करत आहे. टाकू का तेल? काय हो तेल?
हा.
माऱ्या बघा आमचा मच्छी माऱ्या बघा. कपडे सगळे घाण. मच्छी माऱ्या, मच्छी भेटले त्याला. पप्पा कसे जातात असे चिखलामध्ये असं असं करायला. ए मच्छी मारिया,
आले खाली पा खारं पाणी आहे, खारं पाणी आहे, खारं पाणी.
खारे पाणी आहे, खारं पाणी.
मला या झो झोपमध्ये जायला, झोपड्यामध्ये.
हा झोपड्यामध्ये जायचंय. मच्छी आणली का नाही आणली?
ए बघ, वास घेतल्यावर ना ए, खाली होते.
हा कसा करतोय बघा. पिशवी पिशवी बघा असं करतोय, असं आ बघा असं जातोय बघा. हे भजीवाले बघा आमचे भजीवाले काय केले रे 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 रे.
बघा हे कसं निघतंय बघा. कसं निघतंय?
हे मच्छीवाला बघा उद्यासाठी मच्छी देतोय,
हा ओके,
उद्यासाठी मच्छी देतो.
ठीक आहे.
आठ वाजायला आले.
ए बघ, दोन किलो डंबर, दोन किलो.
दोन किलो आईकडे दे जा, दोन किलो मच्छी आणले पकडून.
नाही थांब,
हम्म
नाही दे,
का
थांब ना.
थांब ना माझी छकरी, थांब ना. हे बघ हे बघ याचा फिशचं तोंड बघ. तर माझ्यासाठी आईस्क्रीम घेऊन आलेत हे, मला हे आवडते म्हणून. तर माझे लाड पुरवणारे हेच आहे. किती काय राग राग केला तरी तेच लाड पुरवतात. तर आता मी आईस्क्रीम खाऊन घेते. वाजलेत ना सव्वा दहा. थोड्या वेळानंतर गौरांच्या सुद्धा हातपाय धुवून त्याला झोपवणार आणि पहिला आईस्क्रीमचा स्वाद घेते.